आज जिल्हाअंतर्गत बदल्या 2025, आजची तारीख 2 जून 2025. आजची बदली अपडेट काय आलेली या ठिकाणी आपण पाहूया. बदली पोर्टल अपडेट. डिसेबल केलेले बदली पोर्टल लॉग इन काल दिनांक 1 जून दुपारी 1च्या दरम्यान पुन्हा सुरू झालेले आहे. आज सायंकाळपर्यंत, म्हणजे आज 2 जून आहे, आज सर्व जिल्हा परिषदने बदली पात्र याद्या प्रसिद्ध होऊ शकतात. काही जिल्हा परिषदने काल म्हणजे 1 जूनला व उरलेले सर्व जिल्हा परिषद आज याद्या जाहीर करण्यात येणार आहेत. मग याद्या कोणकोणत्या? त्यात इलिजिबल इंटायटल टीचर लिस्ट म्हणजे बदली पात्र अवघड क्षेत्रात म्हणजे डिफिकल्ट एरिया मागील 10 वर्षे काम नाही केलेल्या शिक्षकांच्या याद्या आज 2 जून पर्यंत शिक्षणाधिकारी कार्यालयाकडून प्रसिद्ध करायच्या आहेत. तर बदली 2025 महत्वाचे काय या ठिकाणी ते पाहूया. जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत सर्व शिक्षकांना कळवण्यात येते की आज दिनांक 2 जून 2025 ला बदली पात्र शिक्षक सुधारित यादी, बदली अधिकार पात्र शिक्षक यादी, विस्थापित राऊंड साठी पात्र शिक्षक यादी या तीन प्रकारच्या याद्या प्रसिद्ध होणार आहेत आज 2 जूनला. जर चुकीच्या माहितीमुळे आपली बदली झाली किंवा बदलीमधून सूट मिळाल्यास असे शिक्षक प्रशासकीय कारवाईसाठी पात्र ठरतील. बदली पात्र शिक्षकाची यादी पहिलं पाहूया या ठिकाणी. बदली पात्र शिक्षकाची यादी कोणती? यामध्ये ज्या शिक्षकांचा सध्याच्या क्षेत्रात 10 वर्ष सेवा व सध्याच्या शाळेत 5 वर्ष सेवा पूर्ण झालेली आहे यांचा समावेश होतो. याकरता करंट एरिया जॉईनिंग डेट व करंट स्कूल जॉईनिंग डेट या दिनांकांचा उपयोग होतो. त्याकरिता प्रत्येकाने आपल्या या दोन्ही दिनांक तपासून बरोबर असल्याची खात्री करावी. नंतर दुसरं पाहूया या ठिकाणी इंटायटल लिस्ट म्हणजे बदली अधिकार पात्र म्हणजे संवर्ग 3. यामध्ये ज्या शिक्षकाची अवघड क्षेत्रातील सेवा 3 वर्ष पूर्ण झाली असेल असे शिक्षक येतील. तसेच ज्या शिक्षकांची 2022 मध्ये बदली अधिकार पात्र असताना सुद्धा बदली न झालेले देखील शिक्षक यामध्ये येतील. यामध्ये ही बाब लक्षात घेणे आवश्यक आहे की या यादीमधील शिक्षकांची करंट एरिया जॉईनिंग डेट ही ती शाळा अवघड क्षेत्र म्हणून घोषित झाल्याचे दिनांक किंवा त्या शाळेवर रुजू झाल्याचे दिनांक यापैकी जी नंतरची असेल ती असायला हवी. पुढे पाहूया डिफिकल्ट एरिया लिस्ट म्हणजे रॅन्डम राऊंड करिता पात्र शिक्षकांची यादी, सातवा टप्पा असणार आहे त्यासाठी. या यादीमध्ये ज्या शिक्षकांची सर्वसाधारण क्षेत्रात सलग 10 वर्ष सेवा पूर्ण झालेली असेल, मग शाळेवर 5 वर्ष पूर्ण झालेले नसेल तरीही बदलीपात्र यादीमध्ये नाव नसेल तरीही त्यांचे नाव सदर यादीमध्ये येईल. म्हणजे सिनियरिटीनुसार त्यांचं या यादीमध्ये नाव येऊ शकतो.
त्यामुळे प्रत्येक शिक्षकांनी याद्या तपासून घ्याव्या व आपल्या करंट एरिया जॉईनिंग डेट व करंट स्कूल जॉईनिंग डेट तपासून घ्याव्या. यामध्ये आता कोणताही बदल होणार नाही याची नोंद घेण्यात यावी. पुढील बदली प्रक्रिया आता कशी असणार आहे ते पाहूया. संच मान्यतेनुसार मंजूर पदे, क्लिअर व्हॅकन्सी, समानीकरणानंतर मंजूर झालेली पदे, रिक्त पदे, कार्यरत मंजूर पदे याची फिडिंग ऑनलाईन पोर्टलवर करण्यासाठी 3 दिवस जातील. त्यानंतर रिक्त जागा जाहीर केल्या जातील. त्यानंतर संवर्ग 1 साठी नकार किंवा होकार पोर्टलवर उपलब्ध केले जातील. त्यामध्ये 2 दिवस जातील. अशा प्रकारे प्रक्रिया सुरू होईल. सर्व प्रकारची माहिती वेळापत्रक ऑनलाईन चेक केले असता आपल्याला त्या त्या वेळेला पाहता येईल. ही सर्व वेळापत्रक आपल्याला पोर्टलवर दिसणार आहे किंवा या 2 दिवसात वेळापत्रक जाहीर होण्याची दाट शक्यता देखील आहे. माहिती असतो या ठिकाणी आजची अपडेट मी तुम्हाला सांगितलेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.